आता तुम्ही पहिला योद्धा सिनेमा केला, आता Sargam आहे किंवा मला वाटते जवानी जिंदाबाद, त्याच्यानंतर Wings of Fire आता आपण एक नवीन केलेला आहे.
आणि मग हां. हं. हां. Wings of Fire. हां.
असे चित्रपट आता करतोय. आता तुम्ही काही एकाच चित्रपटाचे निर्माते नाही, तर जसं मग मी मगाशी म्हणालो की मी नवीन निर्माता जर चित्रपटसृष्टीत येत असेल की तुमच्या बोलण्यात जाणवते की त्यांनी पूर्ण पूर्ण त्याची माहिती घेतली पाहिजे. फक्त पैसे टाकले की पैसे मिळतील, ग्लॅमर मिळेल, नाव होईल असं न करता ते व्यवसायाचा अभ्यास करणं हे गरजेचं आहे.
हां, म्हणजे आता थोडंसं मी तुम्हाला सांगतोय, ह्या गोष्टीसाठीच सांगतोय की पैसा खूप मिळतो असा आम्हाला जो भ्रम झालता.
हां. हम्म, हम्म.
चित्रपट प्री प्रोडक्शन जो पार्ट आहे तो एक महत्त्वाचा आहे. परत तुम्ही म्हणता शूटिंग आहे, म्हणजे तुम्ही त्याला म्हणतात की लोकेशनवर, फील्डवरती जातो, पोस्ट प्रोडक्शन, रिलीजचा पार्ट येतो.
शूटिंग आहे, लोकेशन फील्डवरती आपण जातो, मग परत पोस्ट प्रोडक्शन येते आणि नंतर रिलीजचा पार्ट आपला.
आता याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की की प्रत्येक वेळेस स्किल लोक मिळत नाही. आता मला वाटलं की महेश मांजरेकरांना घेऊन आपण एक चित्रपट दिग्दर्शित करू. आता त्यांना वेळ आहे का आपल्यासाठी? ते कुठेतरी बिझी असतील. मग त्याला ऑप्शन काय, संजय जाधव का जाऊ. संजय जाधव बिझी, मग तो मॅनेजर त्याचा फोन करणार, मग तो त्याचं हे करणार, मग त्याचा तो भाव, मग ते सगळं, मग ते मग तिसरा ऑप्शन बघतो जे दुसरे डिरेक्टर आहे की ज्यानं कधीच काढलेलं नाही पिक्चर, आणि त्याला संधी देण्याचा प्रयत्न करतो. स्टोरी पार तोंडाला फेस येऊन तो स्टोरी सांगतोच, त्याची स्टोरी असते. तो म्हणतो माझी स्टोरी तर मीच दिग्दर्शन केलं तर अतिशय उत्तम होईल. त्याचा फेस फार दाढीपर्यंत येतो, म्हणजे इथपर्यंत तो सांगत जातो त्याचा.